नमस्कार रसिक श्रोते हो, सादर करीत आहे कथा सायकल, लेखक व्यंकटेश माडगूळकर. महिन्याचा एकशे पन्नास रुपये पगार घेऊन काळे मास्तर शाळेच्या बाहेर पडले आणि वाकडेवाडीला जाणारी बस गाठण्यासाठी डेक्कन जिमखान्याकडे जाऊ लागले. तेव्हा त्यांना मनपूर्वक वाटलं की रामसाठी एक सायकल घ्यायला पाहिजे. सायकल घ्यायची म्हणजे दोनशे रुपये तरी रोख मोजावे लागणार. जुनी घेतली तरी शे सव्वाशे लागणार. एकदम एवढी रक्कम खर्चणे शिक्षकाचा पेशा करणाऱ्या पाच माणसांचे कुटुंब चालवणाऱ्या माणसाला सहज शक्य नव्हते. पण एकुलत्या एक मुलाची एवढी हौसही पुरवणे बापाला शक्य होऊ नये. नुसती हौस नव्हे, गरज. हौसेसाठी खर्च करायला हिशेबी काळे मास्तर कधीच तयार झाले नसते. पण इंग्रजी सहाव्या इयत्तेत शिकणाऱ्या रामची सायकल ही एक गरज होती. मुंबई पुणे रस्त्यावरून जिमखाना भावे स्कूलपर्यंत त्याला रोज यावे लागत होते. जवळजवळ तीन मैल चालत यायचे. हे खरे की स्वतः काळे प्रथम प्रथम चालतच येत होते. वय वाढले आणि रक्तदाबाचा विकार तोंड दाखवू लागला तेव्हापासून केवळ नाईलाज म्हणून ते बससाठी पैसे खर्चत होते. रामही चालावे लागते म्हणून कुरकुरत नव्हता. पण नेमक्या वेळेला घरून निघणे, ठराविक वेळात अंतर तोडून शाळा साधणे हे त्या पोराला जमत नव्हते. जानकीबाईंना स्वयंपाकाला थोडा उशीर झाला की त्या पोराची तारांबळ उडे. स्वयंपाकघरातून बाहेरच्या खोलीतल्या घड्याळापर्यंत त्याच्या सारख्या येरझाऱ्या चालत. जानकीबाईंची धावपळ होई. कधी कधी नुसता भात आणि लोणचे खाऊनच त्या पोराला शाळा गाठावी लागे. राम काही बोलत नसे. लहान असूनही त्या पोरापाशी समज होती. एक दोन वेळा सायकल घ्यावी असे त्याने सहज सुचवले होते आणि त्यावर आईने त्याला म्हटले होते, राम, अरे तुझे वडील काही जहागीरदार नाहीत. माधुकरी मागून त्यांनी शिक्षण घेतलं, नोकरी लागली, मिळवू लागले तरी आज तागायत इस्त्री भट्टीसाठी परटाला त्यांनी कधी दोन आणे दिले नाहीत. थोडी तरी जाण असावी रे परिस्थितीची. चालत गेलास म्हणून काही पाय झिजत नाहीत, समजलं? आणि यानंतर रामनं कधी सायकलीचे नावही काढले नाही. पण मास्तरांनाच राहून राहून वाटे की सवड काढून एक सायकल या पोराला घेऊन दिली पाहिजे, दिलीच पाहिजे. मुंबई पुणे रस्त्याला असलेल्या एका मोठ्या बंगल्याच्या आउटहाऊसमध्ये राहणारे मास्तर सकाळ संध्याकाळ खडकीला कामाला जाणाऱ्या आणि परत येणाऱ्या कामगारांच्या सायकलीचा प्रचंड लोंढा पाहत तेव्हा आपण एक सायकल खरेदी करू शकत नाही याबद्दल त्यांना वाईट वाटे. रोज हे इतके लोक जातात येतात, त्यांच्यापाशी सायकली आहेत. नव्या जुन्या चकचकत्या सायकली रोज हजारोंनी डांबरी सडकेवरून धावतात.
आपल्या घरासमोरून जातात. आपल्याला दूध घालणारा सायकलीवरून येतो. रद्दी बाटली म्हणून ओरडत येणारा, अंगावर धड कपडे नसलेला फाटका रद्दीवाला सायकलवरून येतो आणि माझ्या शाळेत जाणाऱ्या मुलाला एक सेकंड हँड सायकल घेऊ शकत नाही. मास्तर बेचैन होत. त्यांचे मन अस्वस्थ होई आणि ते उगीचच मुलाला म्हणत, काय वाचताय रामभाऊ, संस्कृत का? गुड. या वर्षी संस्कृतमध्ये शेकडा ऐंशी मार्क मिळवलेस तर एक कोरी सायकल बक्षीस तुला. रामने तसे मार्क संस्कृतमध्ये मिळवले, पण वडिलांना सायकलीचे विचारले नाही. मास्तरही बोलले नाही. त्यांना आठवण नव्हती अशातला भाग नाही, पण काय बोलायचे? पण हे गप्प राहणे त्यांना असह्य होई. महिन्याभराने हसून ते म्हणत, रामराव, आम्ही तुमचं देणं लागतो हां, मुदत द्या आणखी एका वर्षाची, व्याजासहित देणं देऊन टाकू. इंग्रजी तिसरीपासून रामला मास्तर आश्वासन देत होते आणि तीन वर्षात मुलाचे हे कर्ज त्यांना काही फेडता आले नव्हते. चालता चालता मास्तर सायकलच्या दुकानापाशी आले. उलटसुलट सरासर जाणाऱ्या सायकलीतून किणकिणणाऱ्या घंटांचा गोंगाट ऐकत ते सायकलच्या दुकानासमोर आले आणि चाल मंदावून त्यांनी तिकडे नजर टाकली. चकचकीत सायकलींची एक रांग समोर लावली होती. ब्राऊन पेपरची वेष्टने अजून मधल्या चौकटींना होती. आतल्या बाजूला वर नवी टायर्स होती. मागे खोक्यातून घंटा होत्या, पायटे होते, साखळ्या होत्या, पंप होते, दिवे होते. सायकलींनी आणि सायकलच्या सुट्या भागांनी ते दुकान गच्च भरले होते. टेबलाशी मिशावाला मालक बसला होता आणि त्याच्या बाजूला दुकानाच्या फळीवर डकवलेल्या पोस्टरवर स्वेटर घातलेला एक मुलगा तुफान सायकल मारीत होता. त्याचा चेहरा हसरा होता आणि आपला उजवा हात त्याने उंच केला होता. काळे मास्तर दुकानाची पायरी चढून आत गेले आणि त्या चकचकीत नव्या सायकलींवरून नजर फिरवीत मालकाला म्हणाले, काय किमती आहेत हो? मालक तत्परतेनं जागचा उठला आणि सायकलींवरून फडके झटकीत म्हटला, कुठल्या मेकची पाहिजे साहेब आपल्याला? ज्या आतल्या खिशात पाकिट होते तिथे हात ठेवून मास्तर म्हणाले, साधारण बऱ्यापैकी घेतली तर काय पडेल? ही रॉबिन हुड घ्या साहेब, दोनशे दहा किंमत आहे. पंप, घंटा, चेन, कवर सगळं धरून सव्वा दोनशे पर्यंत होईल. मास्तर मान हलवून म्हणाले, असं. हिंद घेतली तर याच्यापेक्षा कमीत येईल, पण टिकण्याच्या दृष्टीनं ही हिंदला सुपिरियर आहे साहेब. आपल्या सारख्याला माल चांगलाच दिला पाहिजे. आणि त्यानं कपड्यांवर काळे डाग पडलेल्या पोऱ्याला म्हटलं, बाबू गाडी काढून दाखव साहेबांना.
मास्तरांचा चेहरा ओशाळवाणा झाला आणि गडबडीनं ते म्हणाले, नको नको, मी काही घेणार नव्हतो आत्ताच, फक्त भावाची चौकशी करावी म्हटलं. नका घेऊ, पण बघायला काय हरकत आहे, काढ रे काढ. मास्तरांना अपराधासारखं झालं. छे, काढताय कशाला, इथून दिसते की छान छान आहे, मी येईन पुन्हा आमच्या मुलाला घेऊन, हा thank you. आणि घाईनं ते दुकान उतरू लागले. मालक त्यांच्या शेजारी आला आणि म्हणाला, सेकंड हँड सुद्धा गाडी आहे साहेब आपल्याकडं, एकदम स्वस्त आहे, आपण या पुन्हा मुलाला घेऊन, पण आत्ता ती बघून ठेवा. आणि मास्तरांना संकोच वाटला. ते उभे राहिले. मग पोरानं एक बुटकीशी सायकल हातात धरून त्यांच्या पुढं उभी केली. फार वापरली नाही साहेब, अगदी नवीन आहे, घंटा आहे, चेन कवर आहे, काही जास्त लावावं लागणार नाही. आणि असं म्हणता म्हणता त्या पोरानं खणखण घंटा वाजवली. मागचे चाक उचलून पायटा मारला. रातकिडा ओरडावा तसा फिरल्या चाकाचा आवाज आला आणि स्पोक चमकले. मास्तर म्हणाले, छान आहे. मालक पुढे आला आणि सीट पुशीत म्हणाला, घेऊन चला, स्वस्त देतो अगदी, फक्त साठ रुपये. साठ. रक्कम मास्तरांना आवाक्यातली वाटली. पुढे होऊन हँडलला हात लावत ते म्हणाले, जास्त वापरलेली दिसत नाही. मुळीच नाही हो, कोरी करकरीत गाडी आहे, दहा पंधरा वर्ष खुशाल वापरा. तुम्ही अख्खं पुणं पालथं घातलं तरी एवढ्या कमी किमतीत असली गाडी मिळणार नाही, शपथेवर सांगतो. मास्तरांना वाटलं द्यावे साठ रुपये आणि न्यावी घरी सायकल. मनाने निर्णय घेतला, पण शब्द तोंडातून निघेना. उगीचच ते त्या बुटक्या सायकलीकडे बघत राहिले. गोल घंटीवर त्यांचा वेडावाकडा चेहरा दिसला आणि ते स्वतःशीच म्हणाले, साठ रुपयाला काही महाग नाही. मालकानं तेव्हाच ताडलं. आणखी थोडं बोललं की हा माणूस रिकामा जाणार नाही याची त्याला खात्री वाटली. साहेब, गाडी कालच माझ्या दुकानात आली, उद्या सकाळपर्यंत ती जाणार नक्की, बघा तुम्ही. आणि हलकेच मास्तर म्हणाले, चला घेऊन टाकू. मग मालकानं पावती केली. मास्तरांनी पैसे दिले. ते टेबलाच्या खणात टाकून मालकाने सलाम केला. पोरानं गाडी दुकानाबाहेर काढली. ती धरून मास्तर रस्त्यावर आले. धोतराचा घोळ त्यांनी नीट खोवला आणि सायकलीवर टांग टाकली. घंटा खणाणत काळे मास्तर जंगली महाराज रस्त्यानं सायकल मारू लागले. आपले वय, धंदा, रक्तदाब मास्तर सगळे विसरले. फिरून पोर झाले. एकाएकी त्यांच्यात नवे अवसान आले. उलटसुलट वेगानं धावणाऱ्या सायकलीतून त्यांचीही सायकल धावू लागली. घंटांच्या खणखणाटात त्यांच्याही घंटेचा आवाज मिसळला. संभाजी उद्यान, मॉडर्न हायस्कूल, ऑब्झर्वेटरीचे वळण, शेतकी कॉलेजचे वळण, रेल्वे फाटक आणि मुंबई पुणे रस्ता. सायकल वळवून मास्तर बंगल्याच्या आवारात शिरले. आउट हाऊसपाशी आले आणि खाली उतरून त्यांनी घंटा वाजवली. राम बाहेर आला आणि मास्तरांच्या हातात नवी कोरी सायकल बघून त्याला आश्चर्याचा धक्का बसला.
जोरजोराने श्वास सोडीत आणि धोतराच्या सोग्याने कपाळावरचा घाम पुशीत मास्तर म्हणाले, ही सायकल धर तुला. लागलेल्या धापेमुळे ते छोटे वाक्यसुद्धा तुटत घरंगळत त्यांच्या तोंडून बाहेर पडले. दारात उभा राहिलेला राम एकच उडी मारून पुढे आला आणि सायकल घेऊन म्हणाला, विकत आणली? मास्तरांनी हसऱ्या चेहऱ्याने नुसती मान डोलावली आणि टोपी काढून ते आत गेले. कोट न काढताच आराम खुर्चीत पडले आणि टोपीनं वारा घेऊ लागले. जानकीबाई स्वयंपाकघरातून बाहेरच्या खोलीत आल्या तेव्हा बंगल्याच्या फाटकातून सायकलवर बसलेला राम, त्याचे सीट धरून मागे पळणारी सुधा व मनू त्यांना दिसली. गोंधळल्या चेहऱ्याने त्या मास्तरांकडे बघू लागल्या. धोत्र्याच्या सोग्याने मास्तर उजळलेले तोंड पुशीत होते. लागलेल्या धापेमुळे काही क्षण त्यांना बोलता आले नाही. शेवटी रेलून पडले आणि बसत ते म्हणाले, रामला सायकल आणली आज. फार दिवस नाद होता पोराचा. प्रसन्न मनाने मास्तर पाचवीच्या वर्गात आले. बाकावर बसलेल्या मुलांचा गोंगाट बंद झाला. टेबलापाशी बसून काळे मास्तर हजेरी घेऊ लागले. भराभर नावं उच्चारली गेली. मुलांनी हजेरी दिली. शरद साळोखे या नावापाशी येऊन मास्तर थबकले. सहसा कधी गैरहजर न राहणारा हा हुशार मुलगा लागोपाठ चार दिवस आलेला नाही हे त्यांच्या ध्यानात आले. समोर बघितले तेव्हा साळोख्या शेजारी बसणारा फुगीर गालाचा निमकर गंभीर चेहऱ्याने त्यांच्याकडे बघत होता. एका बाकावर बसणारी मुलं कदाचित साळोख्याच्या गैरहजेरीचं कारण निमकरला माहीत असेल अशा विचाराने काळे म्हणाले, निमकर. केसांची झुलपे कपाळावर आलेला मोठ्या मोठ्या डोळ्यांचा निमकर उभा राहिला. Yes sir. तुमचा मित्र कुठं परगावी गेलाय का? निमकर काही बोलला नाही. खाली मान घालून तो तसाच उभा राहिला. काळे मास्तरांना वाटलं, खारीसारख्या अस्थिर चपळ असलेल्या या पोरानं आपण काय म्हणालो हे नीट ऐकलंही नसेल. त्याच्या डोक्यात काही वेगळंच चाललं असेल. आवाज थोडा मोठा करून त्यांनी पुन्हा पहिला प्रश्न विचारला, शरद साळोखे कुठं परगावी गेलाय का? लागोपाठ चार दिवस आला नाही. निमकरानं क्षणभर वर पाहिलं आणि तो म्हणाला, नाही सर, गावी नाही. त्याच्या त्या तुटक वाक्याला काही वेगळाच अर्थ असल्याचे मास्तरांच्या ध्यानी आले. या पोराच्या तोंडून शब्द काही नेहमीसारखे आले नाहीत. त्यात मोकळेपणा नाही हे त्यांना जाणवलं. जागचे उठून ते निमकराच्या बाकापाशी गेले तेव्हा त्या पोराचा चेहरा गोरामोरा झाला होता. गावी गेला नाही? मग आला का नाही चार दिवस? निमकर वेगळ्या आवाजात बोलला, सर, काळोखे वारला. क्षणभर मास्तरांचे मन बधीर झाले. अंगानं सडसडीत उंच असलेला, नेहमी नीटनेटका पोशाख घालून येणारा, दिसायला एखाद्या मुलीसारखा नाजूक दिसणारा हा हुशार मुलगा वारला.
चार दिवसांपूर्वी तर तो इथे या बाकावर बसला होता, रसरशीत वाढीला लागलेला, जोमानं फोफावणाऱ्या रोपट्यासारखा, आणि आज तो नाहीसा झाला. त्याच्या त्या रसरशीत देहाची नाव निशाणीही उरली नाही. त्याची कुशाग्र बुद्धी, त्याचा मानी स्वभाव सगळं कायमचं नाहीसं झालं. हळू आवाजात मास्तरांनी विचारलं, काय झालं रे एकाएकी? आजारी तर नव्हता? नाही सर, मला आजच कळलं त्याला अपघात झाला. हो, अपघात? हो. घरी खडकीला जाता जाता एकदम दोन्ही ब्रेक दाबले त्यानं सायकलचे. पुढे जोरात आपटला. डोक्याला जबरदस्त मार बसला. हॉस्पिटलमध्ये नेलं पण काही उपयोग झाला नाही. सायकलवरून पडला. फार जलद मारायचा तो सायकल, बेफाम. त्याला भीतीच नाही वाटायची कशाची. एकाएकी मास्तरना सायकलीच्या हँडलवर घातलेले नाव दिसू लागले. शरद साळोखे, सदाशिव, पुणे. आणि कसले तरी प्रचंड ओझे त्यांच्या मनावर पडले. सरपटणाऱ्या प्राण्याची व्हावी तशी त्या वजनाखाली त्यांची तडफड सुरू झाली. मुलं एकमेकांच्या कानाशी लागली. हालचाल कुजबूज झाली. स्वच्छ उन्हात तळपणारी पोपटी हिरवळ आभाळात काळा ढग येऊन एकाएकी काळवंडावी तशी भीतीची काळी छाया मुलांवर पडली. कसाबसा तास संपवून मास्तर शिक्षकांच्या खोलीत आले आणि जाजमावर मटकन बसले. शाळेच्या गड्याला हाक मारून त्यांनी सांगितले, अरे मला जरा पाणी दे आणि आमच्या रामला म्हणाव मी बोलावलं आहे. पाणी देऊन गडी निघून गेला. ओल्या ओठांवर जीभ फिरवत मास्तर पुन्हा पुन्हा आठवू लागले, त्या चकचकीत हँडलवरचे जे नाव आपण दुकानात वाचले ते शरद साळोखेचेच होते का? का हा केवळ भास आपल्याला होतो आहे? हे एवढे उदास वाटते आहे ते साळोखे वारला म्हणून का आणखी कसली अभद्र जाणीव आपल्या मनाला झाली आहे? माणसाच्या देहाची काही शाश्वती नाही. जन्माला आलेला माणूस हा कधी ना कधी जाणारच, पण हे इतके कोवळे पोर एकाएकी मरून जावे हे विलक्षण आहे, दुःखद आहे, उदास करणारे आहे. आणि खाकी हाफ पॅन्टमध्ये पांढरा शर्ट खोवलेला राम आत आला. उजळत्या चेहऱ्याने म्हणाला, काय आप्पा? आवाजात भीती येऊ नये, चेहऱ्यावर चिंता दिसू नये याची खटपट करीत मास्तरांनी विचारले, कशी आहे तुझी सायकल? छान आहे, मस्त पळते. हं, तुला नीट बसता येतं का? हो, मी शिकलोय. हो, पण एवढ्या गर्दीतून नीट येण्या इतका ताबा आहे ना तुझा हँडलवर? आहे ना. ठीक आहे, पण त्या हँडलवर नाव बघितल्यासारखं वाटतं मी. काय आहे रे ते? शरद साळोखे असं पहिल्या मालकाचं नाव आहे, ते घासून खोडणार आहे मी. बरं, जा.
बापाच्या मनात काय आहे याचा सुगावा न लागता राम निघून गेला. मास्तरांच्या मनावरचा भार मुळीच कमी झाला नाही. संध्याकाळ झाली. शाळा सुटली. हळूहळू चालत मास्तर सायकलच्या दुकानात आले. मिशावाला मालक तिथे नव्हता. काळे डाग पडलेले कपडे घातलेले ते पोरगे पंक्चर काढीत बसले होते. मास्तर येताच ते म्हणाले, या. मालक कुठं आहेत? घराकडे गेलेत, येतील पाच मिनिटात, बसा. एकदा मास्तरांना वाटलं, ती सायकल कोणी दुकानात आणली, तिच्या मालकाचं नाव काय हे या पोराला विचारावं. पण पुन्हा त्यांनाच वाटलं की त्याला ठाऊक असणं शक्य नाही. दुकानातल्या बाकावर ते बसून राहिले. पाच मिनिटं झाली, सात मिनिटं झाली, मालक आला नाही. पाच मिनिटं होऊन गेली की रे. येतील आता. काय पाहिजे साहेब? मी काल नेली ती सायकल कोणाची होती हे विचारायचं होतं. मला काही ठाऊक नाही साहेब, मिनिटभर बसा, येतीलच इतक्यात. दहा पंधरा मिनिटं वेड्यासारखे मास्तर दुकानात बसून राहिले आणि मालक आला. काय साहेब, गाडी पसंत पडली ना आपल्या मुलाला? हो, पण तिचा मूळ मालक कोण हे सांगता का? मालकाचा चेहरा विचारी झाला. त्यानं घाईनं खुलासा केला, मी पावती घेतली साहेब त्यांच्याकडनं, मला माणूस दिसत होता. चोरीचा माल विकायला आलेला माणूस लगेच ओळखतो आम्ही. अच्छे, चोरीचा माल म्हणत नाही मी, पण पण ती पावती मला दाखवाल का? हो हो, काय हरकत आहे. मालकानं पावती दाखवली. विश्वनाथ गजानन साळोखे, सदाशिव, पुणे. मास्तरांनी हजेरी बुकावरचे नाव आठवले. शरद विश्वनाथ साळोखे. निश्चित याच सायकलीवरून पडून शरद साळोखे मेला. चांगला माणूस होता साहेब. मलाही शंका आली, एवढी कोरी सायकल कमी किमतीला कोण देईल? पण तो म्हणाला, ही सायकल लाभदायक नाहीये मला, वाटेल ते पैसे द्या आणि घ्या. मी त्याच्याजवळची दुकान खरेदी पावती बघितली आणि मग गाडी घेतली. त्यात काही भानगड असणार नाही साहेब. मास्तर उठत म्हणाले, भानगड काही नाही, सहज चौकशी केली, बरं आहे. आणि ते रस्त्यावर आले. मुलाला सायकल घेऊन दिल्याचा आनंद कुठल्या कुठे मावळला आणि मास्तर विलक्षण अस्वस्थ झाले. त्यांच्या मनावरचे वजन अधिक वाढले. कल्पना सैरभैर धावू लागल्या. ही व्रात्य पोरं सायकलीवर नीट बसत नाहीत आणि पुण्याच्या रस्त्यावर मनस्वी गर्दी असते ह्या गोष्टीची त्यांना विलक्षण चीड आली. नीट सायकलीवर बसता येते का नाही याची चौकशी न करता रामला सायकल घेऊन देण्यात आपल्या हातून फार मोठी चूक झाली असे वाटून त्यांचे मन खाऊ लागले. या विलक्षण गर्दीतून मोटारी चुकवून राम आता नीट घरी गेला असेल का? शक्य नाही. त्याला नवीन सायकल मिळाली आहे आणि आजचा पहिला दिवस आहे. पुस्तके कॅरियरवर लावून तो गावातून भटकत असेल. संध्याकाळ झाली आहे. रस्ते माणसांनी वाहनांनी वाहतायत. यातून कसाबसा तोल सांभाळीत राम सायकल पळवीत असेल.
वाहन हाती आले की माणसाला भान राहत नाही. खांद्याला पंख फुटल्यासारखा त्या रस्त्यावरून जात असेल. तो निश्चित घरी आला नसेल. कसा येईल? सायकलवरून फिरण्याची हौस तो भागवून घेईल. असे काही चमत्कारिक योगायोग जीवनात घडतात. माझ्या मनात जो अभद्र विचार आला आहे, जी शंका आली आहे, ती क्वचित खरीही ठरेल. त्या सायकलीवरून धावणाऱ्या रामला मोटारीची ठोकर बसेल, सायकलचा चुराडा होईल आणि अपघात होऊन राम मरेल. मास्तरांच्या मनाचा विलक्षण चडफडाट सुरू झाला. त्यांच्या दृष्ट कल्पनेने सगळी चित्रे डोळ्यापुढे दाखवली, पण एकुलता एक तरुण मुलगा गेला म्हणजे बापाच्या जीवाचे काय होते हे त्यांना नीट जाणवेना आणि त्यांना वाटले की राम गेल्यावर आपण जेमतेम आठवडाभर जगू. बंगल्याचे फाटक ओलांडून ते घरापाशी आले तेव्हा काहीतरी नुकतेच घडले आहे असे त्यांना वाटले. नेहमी उघडे असणारे दार आतून बंद केलेले होते. नेहमीप्रमाणे बाहेर हुंदडणारी सुधा मनू आज कुठे हिंडत नव्हत्या. या घरात काहीतरी विलक्षण दुःखद घटना घडली आहे असे बाहेरून बघताच वाटत होते. दाराशी जाऊन काही वेळ मास्तर उभे राहिले. आपले पाय थरथरत आहेत असे त्यांना वाटले आणि जमिनीवर ठाम उभे राहून आतून आवाज येतो का हे ते ऐकू लागले. सूर्य मावळला होता. चोहीकडून झपाट्याने अंधारून येत होते. वारा निश्चल होता आणि कुठेसे कावळे ओरडत होते. आतून काही आवाज आला नाही तेव्हा हलकेच मास्तरांनी दार ढकलले आणि ते आत गेले. खूप संयम करून आत गेले. वळकटीला टेकून सुधा व मनू बसल्या होत्या. पुस्तकात घातलेली तोंडे त्यांनी थोडी वर उचलली आणि मास्तर दिसतात ती पुन्हा दडवली. ती रडवी आहेत एवढं मास्तरांना कळलं. जानकीबाई भिंतीला टेकून बसल्या होत्या. मास्तर येताच त्या उठून आत गेल्या. मास्तरांनी कोट टोपी काढली आणि हुश्य करून ते आराम खुर्चीत टेकले आणि त्यांच्या हृदयाची धडधड त्यांना जाणवू लागली. पाच मिनिटं कुणीच कुणाशी बोललं नाही आणि मग शांतता असह्य होऊन मास्तर म्हणाले, अरे अंधार झाला, दिवे वगैरे लावा. न बोलता सुधा उठली. तिनं बटन दाबलं, लख्ख उजेड पडला. मुली पुन्हा गप्प बसून राहिल्या. जानकीबाई आत काही खुडबुडू लागल्या. मग पुन्हा मास्तर बोलले, राम आला नाही का अद्याप? मनू हळूच म्हणाली, नाही आला. नाही आला? इतका वेळ झाला तरी अजून नाही आला आणि तुम्ही का सारे गप्पा बसलाय? काय झालंय काय तुम्हाला? पुढे काय ताट वाढून ठेवले आहे याची कल्पना मास्तरांना येईना. त्यांच्या भीतीला आलेला पूर क्षणाक्षणाला चढू लागला आणि मग ते कापऱ्या आवाजात म्हणाले, तुम्ही असे का बसलाय सर्वजण? कुणी बोलत नाहीत, हलत नाहीत, काय ग, काय झालं? सुधा मनून एकमेकींच्या तोंडाकडे बघितलं आणि मग दाराकडे बघितलं. दारापाशी येऊन जानकीबाई हलक्या आवाजात म्हणाल्या, राम आज सायकल हरवून आला कुठंतरी. मास्तरांच्या मनावरचं जड दडपण एकदम नाहीसं झालं. त्यांना विलक्षण मोकळं वाटलं. स्वप्नात मृत्यू आलेला माणूस जागा होतो आणि त्याला जे समाधान मिळतं, जो आनंद होतो, तसा आनंद मास्तरांना झाला. चिंतेने काळवंडलेला त्यांचा चेहरा एकाएकी उजळला. मोडून खुर्चीत पडलेले ते एकदम उठून उभे राहिले आणि साफ घशानं म्हणाले, हरवली? बरं, हरकत नाही, आहे काय त्यात? जानकीबाई गोंधळून त्यांच्याकडे बघत राहिल्या. आप्पा मुळीच कसे रागवले नाहीत याचे मुलींना आश्चर्य वाटले आणि सायकल धुंडून धुंडून उतरल्या चेहऱ्याने राम माघारी आला. भीत भीत घरात शिरला. मुकाट्यानं कोपऱ्यात जाऊन उभा राहिला. मान वर करून आप्पांकडे बघण्याचं धैर्य त्याला झालं नाही. त्याला बघत मोकळेपणानं मास्तर म्हणाले, सायकल हरवली का रे रामू? हरकत नाही हरवली तर, आहे काय त्यात, दुसरी घेऊ. आणि आप्पांचे हे शब्द ऐकताच रामूला रडण्याचा हुंदका आला. आपल्या हातून झालेल्या अपराधानं घाबरलेलं ते पोर रडू लागलं. मास्तर त्याच्यापाशी गेले. त्याला जवळ घेऊन थोपटीत म्हणाले, अरे रडायचं काय त्यात, साठ रुपयांची बाब, पुढच्या पगाराला नवी कोरी सायकल घेऊ आपण, एकदम बेस्ट. धन्यवाद.